भाजपा मोहने अध्यक्ष व गाव प्रमुख वडवली नवनाथ बाळाराम पाटील आणि माजी मोर्चा महिला मोर्चा अध्यक्ष सारिका नवनाथ पाटील यांच्या निवासस्थानी श्री गणरायाचे आगमन 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत हेरंब निवास श्री नवनाथ बाळाराम पाटील निवासस्थान वडवली कोळीवाडा आंबिवली पश्चिम येथे विराजमान झाले. या 10 दिवसात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच रोज भजन, कीर्तन, पूजा अर्चा भक्तिभावाने करण्यात आले. यावेळी 4 तारखेला सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आजी माजी नगरसेवक, राजकीय क्षेत्रातील समाजसेवक, उद्योजक, मित्रपरिवार, भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या मान्यवरांचे स्वागत नवनाथ बाळाराम पाटील यांनी केले. काही विठ्ठल गणपत पाटील, काही भोलानाथ बाळाराम पाटील यांच्या स्मरणार्थ अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाजपा मोहने मंडळ अध्यक्ष व गावप्रमुख वडवली नवनाथ बाळाराम पाटील, माजी मोर्चा महिला मोर्चा अध्यक्षा सारिका नवनाथ पाटील, कृष्णा नामदेव पाटील, रोहित नवनाथ पाटील, पांडुरंग मारुती पाटील, निकेश नामदेव पाटील, द्वारकेश मोतीराम पाटील, हर्षद भोलानाथ पाटील, अरविंद गजानन पाटील, मयूर गजानन पाटील, सुमित दशरथ पाटील, जितू सुरेश पाटील, हनुमान नामदेव पाटील, युवराज गणेश पवार तसेच सर्व पाटील कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी नवनाथ पाटील म्हणाले, आमच्या कुटुंबाची व गावकऱ्यांची एक आगळी वेगळी परंपरा आहे. कुटुंबातील सर्व सदस्य मिळून एकच गणपती बाप्पा आणतात. 10 दिवस बाप्पाची पूजा अर्चा सेवा करतात. विसर्जनाच्या वेळी सर्व कुटुंबीय व गावकरी एकत्र जमतात. यामुळे कुटुंबात एकोपा, आपुलकी व गावात सौहार्द टिकून राहते.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, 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 तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. तो चकचक सोन्याचा.
नमस्कार, मी नवनाथ बालाराम पाटील, वार्ड क्रमांक 6, भारतीय जनता पार्टी मोना मंडल अध्यक्ष आणि ग्रामस्थ मंडळ वडवली. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आमच्या वडवलीमध्ये कोलीवाड्यामध्ये माझ्या स्वतःच्या घरी श्री नवनाथ बालाराम पाटील आणि कैलासवासी भोलानाथ बालाराम पाटील आणि पूर्ण आमचे पाटील कुटुंब, हे आमचे 5 विठ्ठल गणपत पाटील यांची नातू सर्व आम्ही यांच्या प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी देखील माझ्या घरी गणपती सालाबादप्रमाणे आलेले आहेत. मोठा उत्सव आणि आमच्या ग्रामस्थ मंडळी आता 5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. आणि आमच्या गावाची एक आम्हाला खूप आनंद होता आम्हाला असा का प्रत्येक गावामध्ये तुम्ही बघत असाल प्रत्येकाचे पर्सनल गणपती जातात, पण आम्हाला सातत्याने वडवली कोलीवाड्यामध्ये अभिमान राहील, आम्हाला राहील. आमचे सर्व काका मंडळी बघत असेल, ही यावी परंपरा लावलेली ती आम्ही जपत आहोत. आम्ही परंपरा लावलेली आमची मुलं जपतील. म्हणजे सर्व ग्रामस्थांचं आम्ही परदेशी वर्ग बघत नाही कोणी, ग्रामस्थांच्या बरोबर जे गणपती निघतील मग तो परदेशी वर्गाचा असू दे कोणाचा पण असू दे, पण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही एकत्र गणपती विसर्जन करत असतो आणि मोठा उत्साह असतो. 5 दिवसाचे गणपती दिले गेलेले आहेत. त्या गणपती 5 दिवसाचे गणपतीमध्ये आपण गौरी गणपतीचे आमच्या गणेश मंदिराचे इथे एक मोठा रिंगण होतंय. सर्व दर्शन महिला आमच्या दर्शन घेतात, खूप आनंद असा वाटतो सर्व महिला दर्शन घेत असताना रिंगणमध्ये असा. तर त्याच्यानंतर एकच आम्ही जाऊन नदीवर एकत्र ग्रामस्थांची एकच आरती असते, हा सातत्याने आम्हाला अभिमान राहील. म्हणून आता आपले अनंत चतुर्थीचे गणपती हे विसर्जन माझ्या अनंत चतुर्थीचे गणपती सालाबादप्रमाणे माझे ते अनंत चतुर्थीचे 10 दिवसाचे गणपती आम्ही मोठ्या उत्साहाने ग्रामस्थ मंडळ साजरा करणार. या वर्षी सुद्धा आम्हाला खूप आनंद आहे, तुम्ही उत्साह द्यायचा. आणि आज आमची सत्यनारायणची पूजा त्या निमित्ताने आमचे बघा आमचे वडवली गावचे शाहीर रामचंद्र कृष्णा पाटील, पोलीस पाटील वासुदेव पाटील, माजी पोलीस पाटील आमचे मोतीराम काका आणि मोना मंडळाचे आपल्या उत्तर भारतीयाचे अध्यक्ष आमचे जितेंद्र विश्वकर्मा, आमची पूर्ण फॅमिली, आमचे भरत पाटील हे आता इच्छुक उमेदवार आहेत. कालच आम्ही कपिल पाटील साहेबांकडे गेलेलो आहे. नवनाथ पाटील, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही आणि भरत पाटीलची तुमची म्हणजे इच्छुक उमेदवाराची तुमची कन्फर्म आहे असा मला कालच माझा तर मला तर अगोदर साहेबांनी शब्द दिला होता. काल पुन्हा भरत पाटीलसाठी साहेबांनी शब्द दिलेला आहे का भरत पाटीलला पण निश्चित राहायला सांग. मी सर्व नेते आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे, जिल्हाध्यक्षांचे, सर्वांचे असा आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघत असाल गणपती बाप्पाचा मोठा आगमन झालेला आहे आणि त्याच्या पूर्ण वातावरण गणपतीमय गणपती बाप्पाचं आहे. आता 5 दिवस गौरी विसर्जन झालेले आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. आता अनंत चतुर्दशी आणि आम्ही पूर्ण परिसरामध्ये आम्ही 500 दर्शनं घेतली पूर्ण परिसरामध्ये. आम्ही हाच वर्ष नाही, आम्ही सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही घरोघरी जाऊन ज्या ज्या घरी गणपती असतात त्या गणपती बाप्पाचं दर्शन आम्हाला भाग्य आम्ही असं समजतो का आम्ही भाग्यवान आहे का आम्हाला दर्शनाचा आणि बाप्पाचा आशीर्वाद भेटतो म्हणून. असाच आशीर्वाद बाप्पाचा, गणपती बाप्पाचा सर्व आमच्या काका मंडळीचा, कुटुंबाचा सातत्याने आमच्या पाठीशी राहाल एवढे मी सर्वांना विनंती करतो ना. बाप्पाचा जय घोषाने गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.